अवघ्या जगभरात प्रसिद्ध असलेल्या पंढरपूरच्या लाडक्या विठ्ठलाची वारी संत परंपरेची गाथा आता साता समुद्रापार पोहोचणार आहे पंढरपूरमधनं थेट लंडनसाठी दिंडी निघणार आहे लंडनमध्ये विठ्ठलाचं मंदिर साकार होतंय आणि त्याच निमित्तानं ही दिंडी नागपूर मार्गे लंडनला जाणार आहे ही आंतरराष्ट्रीय दिंडी कशी असणार आहे पाहूयात विठ्ठलाची दिंडी पोहोचणार थेट लंडनला पंढरपूर ते लंडन, लंडन सोळा हजार किलोमीटरची दिंडी दिंडीचा बावीस देशांमधून तब्बल पासष्ट दिवसांचा प्रवास बोलावा विठ्ठल पाहावं विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव हे <णीण> विश्वचे माझे घर असं म्हणत संपूर्ण जगाला भक्तीचा समानतेचा आणि प्रेमाची विलक्षण अनुभूती देणारा आपला लाडका विठू याच विठ्ठलाचा आता थेट युके मधल्या लंडन मध्ये मंदिर उभारलं जाते आणि विठ्ठलाच्या जा या मंदिरासाठी पंढरपूर मधून विठोबाच्या पादुका घेऊन दिंडी निघणार आहे या प्रवासासाठी रस्ते मार्गाचा वापर करत वाहनाचा उपयोग करून ही दिंडी प्रवास करणार आहे पंढरपूरच्या मंदिरात आहे तशीच हुबेहू मूर्ती तयार केली जाणार आहे अनिल खेडकर यांनी पंढरपूर पायी वारीतून याची प्रेरणा मिळाल्याचं सांगितलंय बावीस देशांमधून जाणारी ही वारी आहे रस्त्याने आणि एकंदर या वारीसाठी सत्तर दिवसाचा कालावधी लागणार आहे आणि एकूण अठरा हजारहून अधिक किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे जेव्हा ह्या पादुका पंढरपूरमध्ये पोहोचतील या पादुकाचं भव्य स्वागत होणार आहे तर हा पूर्ण वारीचा प्रवास पंढरपूर ते लंडन चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला ला सुरू होऊन एकवीस जून दोन हजार पंचवीसला ला लंडन मध्ये समाप्त होणार आहे दरम्यान विठ्ठलाची ही दिंडी बावीस देशांमधून पासष्ट दिवसांचा प्रवास करून एकवीस जून रोजी लंडन इथं पोहोचणार आहे दिंडीचा प्रवास कसा असेल पाहूया भारत नेपाळ चीन किर्गिस्तान उझबेकिस्तान कझाकिस्तान रशिया रोमानिया जॉर्जिया तुर्की बल्गेरिया सर्बिया हंगेरी कोस्टारिका चेकोस्लोवाकिया जर्मनी फ्रान्स नेदरलँड बेल्जियम आणि ब्रिटन या देशांमधून ही दिंडी प्रवास करणार आहे कडी कटावरी ठेवून ही कपाळावर टिळ्या गळ्यात तुळशीची माळ असं मनोहरी रूप असलेला सावळा विठ्ठलाची आता लंडन मध्ये प्राण प्रतिष्ठा होती महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आणि विठ्ठलाचा गजर आता विदेशात देखील घुमणार आहे ब्युरो रिपोर्ट झी चोवीस तास मुंबई